Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Good. Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्यासमोर काय बनवलेलं आहे मी.
होडी.
काय हे?
होडी.
व्हेरी गुड, होडी. आणि होडीला इंग्लिशमध्ये म्हणतात बोट.
बोट.
करेक्ट. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता या होडीचं काय बनवायचं बरं आपण, तर नीट लक्ष देऊन ऐका. या होडीपासून तुम्हाला बनवायचे आहेत 8 त्रिकोण. किती?
8 त्रिकोण.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला मिळणार आहे चान्स 4. 4 स्टिक हलवायच्या आणि किती त्रिकोण बनवायचे?
8.
8. ओके, गेम समजलाय सगळ्यांना?
येस.
ओके, सगळ्यात पहिल्यांदा चान्स देऊया आपल्या छोट्या कार्तिकीला. कार्तिकी बेटा, गेम कळाला तुला? ओके, स्टार्ट बेटा. ओके, पहिली स्टिक कार्तिकी आता घेतीये हातामध्ये, कुठे ठेवतीये बघूया आपण. ओके, फर्स्ट चान्स आहे हा कार्तिकी. Okay, second chance. आपल्याला 8 त्रिकोण बनवायचे. ओके, आणखीन 2 चान्स आहेत. ओके, तिसरा चान्स आणि लास्ट चान्स कार्तिकीचा आता. कार्तिकी किती बनले बेटा?
2.
2 त्रिकोण बनलेत, पण आपल्याला किती हवेत बाळा?
8.
8. छान प्रयत्न केला बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेव. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. शिवराज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. शिवराज, 4 चान्स आहेत हा तुझ्याकडे बाळा. ओके, फर्स्ट चान्स, सावकाश स्टिक ठेवा. सेकंड चान्स, ओके, आणखीन 2 चान्स आहेत. Okay, and 1 more chance. Okay, good. किती बनवलेत बाळा तू? आता तूच मोज.
3.
3. कोणते दाखव?
1, 2, 3.
ओके, 3 त्रिकोण तू बनवलेले आहेत, पण आपल्याला किती हवेत बाळा?
8.
8. वेल ट्राय बेटा. चला आपण आहे तसंच ठेवूया आणि इतरांना चान्स देऊया. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा समर्थचा. Second chance. Okay, 3 chance झाले समर्थ, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे.
समर्थ बाळा, किती बनले आता तुझे त्रिकोण?
1, 2,
2च बनले. आपल्याला किती बनवायचे?
8.
8. ओके, चला, तुझा प्रयत्न छान होता बाळा. पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. Okay, first chance आहे आर्यनचा. Second chance, very good. Third and last chance आहे आर्यन आता तुझ्याकडे अजून एक. ओके आर्यन बाळा, आता मोज रे किती त्रिकोण झालेत.
1, 2, 3, 4,
आणि हा एक, इथला एक, 5.
5.
ओके, आर्यन 5 पर्यंत तरी पोहोचलाय. आर्यननी 5 त्रिकोण बनवलेत. व्हेरी गुड, सगळ्यात जास्त बनवलेत आतापर्यंतचे आर्यन तू. हा, आता आर्यनपेक्षा पण किती बनवायला सांगितले जास्त मी? 8. बघूया आता कोण बनवून दाखवतंय ते. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेवा बाळा आर्यन. पार्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. पार्वती, 4 चान्स आहे या तुझ्याकडे. हा, ओके, फर्स्ट चान्स, सेकंड, आणखीन 2 चान्स आहेत पार्वतीकडे. Okay, and last chance Parvati. Okay Parvati बाळा, मोज आता किती त्रिकोण झाले तुझे?
1, 2, 3, 4,
4. आणि बघा इकडचा एक 5 आणि हा एक 6.
5, 6,
अरे वा, आर्यनपेक्षा एक जास्त बनवला तिने. आर्यनने किती बनवले ते? 5. आणि हिने किती बनवले? 6. Very good. पण आपल्याला किती हवेत रे?
8.
8 त्रिकोण. छान प्रयत्न केला सा पार्वती तू बाळा, व्हेरी गुड. पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण आणि बाकीच्यांना चान्स देऊया आता आपण. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, 1, फर्स्ट चान्स झालेला आहे परीचा. विचार करा की काय केल्यानंतर आपले 8 त्रिकोण तयार होतील. ओके, आणखीन लास्ट चान्स आहे आता परी तुझ्याकडे हा बाळा. ओके, परीनी पण पार्वतीसारखंच केलेलं आहे. किती बनलेत मोज परी तू आता?
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
6. हा एकच बनलाय ना, हा मगाशी तू मोजला ना, 6 त्रिकोण बनलेत आहे की नाही? ठीक आहे, चला छान प्रयत्न आहे परीचा. परी आपल्याला 8 हवे त्रिकोण. किती?
8.
8. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. अनुराधा रेडी बेटा? ओके, स्टार्ट बेटा.
हो टीचर.
1 2, 2 चान्स झालेत अनुराधाचे. ओके, तिसरा चान्स आहे आणि लास्ट चान्स आहे. अनुराधा बाळा मोज बरं किती झालेत तुझे त्रिकोण?
1, 2, 3, 4.
4 त्रिकोण बनवलेत अनुराधाने. आपल्याला किती हवेत अनुराधा?
8.
8. चला, तुझा प्रयत्न छान होता आणि थोडासा तू वेगळा विचार केलेला आहे इतरांपेक्षा. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. सरस्वती रेडी बेटा?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, हा सरस्वतीचा पहिला चान्स आहे. सरस्वती सेकंड चान्स, आणखीन 2 चान्स आहेत हा बाळा तुझ्याकडे. ओके, फास्ट आहे सरस्वती खूपच. सरस्वती फास्ट करतीये. आणि सरस्वतीने किती बनवलेले आहेत बघा त्रिकोण? 2च, 1 आणि 2. सरस्वती किती बनवायचे होते आपल्याला?
8.
बनले का मग बाळा?
9.
नाही. चला, काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे समर्थ तुझ्याकडे. Second, third and one more chance left. बघा, सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी करणारं पाहिजे आता कोणीतरी. सगळ्यांनी करून बघितले, सगळ्या स्टिक उचलून बघितल्यात, पण बनलेत का 8 त्रिकोण? नाही. चला ओके, समर्थचा लास्ट चान्स झालेला आहे. समर्थ बाळा मोज किती झालेत?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
रिपीट मोजते का? तोच तोच त्रिकोण मोजते पुन्हा पुन्हा. बघा, 1 2 3 4 आणि हा मोठा 1 5. 5 त्रिकोण बनलेत समर्थ तुझे. आपल्याला किती हवेत बाळा? 8. चलो वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसं ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. श्रीषा बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. बघूया आता चौथीला जमतंय का? ओके, पहिला चान्स आहे श्रीषाचा हा. सेकंड चान्स, 2 चान्स झाले तर श्रीषा, आणखीन 2 चान्स राहिले तुझ्याकडे बाळा. ओके, अँड आणखीन एक चान्स आहे श्रीषाकडे. ओके, श्रीषाने किती बनवले त्रिकोण आपण बघूयात. श्रीषा मोज बाळा.
1, 2, 3, 4, 5.
5 बनवलेत, पण हा त्रिकोण बघ थोडीशी इथं स्टिक हल्ली आहे श्रीषा, आहे की नाही? हे अजून तुला परफेक्शन मध्ये जमलं असतं. ठीक आहे, चल काही हरकत नाही बेटा, छान प्रयत्न केला श्रीषा, तू पुन्हा आहे तसंच ठेव. स्वानंदी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे स्वानंदीचा हा. ओके, सेकंड चान्स आहे, अजून 2 चान्स राहिलेत हा.
ओके, आणि लास्ट चान्स राहिलेला आहे. ओके स्वानंदी, काय बनवलंय बाळा हे? स्वानंदी, स्वानंदीचा तर मला वाटतं हार्डली एकच त्रिकोण बनलेला दिसतोय, तो पण इथे छोटासा. बाकी हा एक वाटतोय थोडासा. ठीक आहे, चला स्वानंदीने प्रयत्न केला, काही हरकत नाही. स्वानंदी 8 नाही बनले, ठीक आहे. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा श्रावणी. 4 चान्स आहेत तुझ्याकडे आणि आपल्याला त्रिकोण बनवायचे आहेत किती? 8. Okay, first chance, second chance, आणखीन 2 चान्स राहिलेले आहेत. ओके, हा आहे तिसरा चान्स आणि लास्ट चान्स बघूया आपण किती त्रिकोण होता ते श्रावणीचे. श्रावणी लास्ट चान्स हा बाळा तुझा. ओके श्रावणी, मोज बाळा आता किती त्रिकोण झालेत?
1, 2, 3, 4.
4. ओके, चला 4 झालेत आणि इकडचा मधला पकडला तर 5 होतील. चला आपल्याला किती हवेत बाळा पण? 8.
8.
चला छान प्रयत्न आहे श्रावणीचा. पुन्हा आहे तसंच ठेव, बघूया कोणाला 8 बनवता येतात का आता. भार्गवी बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. भार्गवी 4 चान्स आहेत हा तुला. ओके फर्स्ट चान्स, सावकाश ठेव, बाकीच्या स्टिक नाही हलल्या पाहिजेत. Okay first chance, second chance. Okay Bhargavi तिसरा चान्स आहे तुझा आता. 2 चान्स झालेत. ओके आणखीन एक चान्स आहे, लास्ट चान्स. ओके भार्गवी आता मोज बाळा तू किती बनवलेत बघ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7 बनले आहेत. ठीक आहे, चला आपल्याला किती हवेत बाळा?
8.
8. चला तुझा प्रयत्न छान होता. ठीक आहे, काही हरकत नाही, आपण इतरांना चान्स देऊया. स्वरांजली रेडी बेटा?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा. ओके फर्स्ट चान्स आहे हा स्वराचा. ओके सेकंड चान्स, आणखीन 2 चान्स आहेत स्वरा तुझ्याकडे. ओके पुन्हा तीच स्टिक हलवती का स्वरा तू? ओके 2 चान्स झालेले आहेत स्वराचे.
स्वरा, तिसरा चान्स आहे. आता व्यवस्थित स्टिक ठेव, सारखं बदलायचं नाही. एकदा ठेवली की ठेवली. विचार त्या आधीच करायला पाहिजे आपण. ओके, आणि अजून एक चान्स राहिलाय तुझ्याकडे लास्ट. ओके स्वरा, त्रिकोण जमले का बाळा तुला 8? नाही. चला, त्याच्या मुश्किलीने मला वाटतं एखादा त्रिकोण बांधला असेल, पण तो पण मला काही दिसत नाहीये. चला, काही हरकत नाही स्वरा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला, आता पंकजला जमतंय का बघूया. पंकज, चल स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे पंकज तुझा हा. पंकज, आता विचार कर की सगळ्यांनी केले पण जमलं नाही, तुला काहीतरी वेगळं करावं लागेल तरच जमेल. ओके, फर्स्ट चान्स आहे. सेकंड चान्स पंकजचा. ओके, तू उत्तराच्या जवळ आलायस मला असं वाटतंय. बघूया जमतंय का तरी पंकजला. Okay, and last chance. Very good and excellent. पण पंकज, मला तू 8 दाखवायचे त्रिकोण कुठे आहेत ते आता?
1, 2, 3, 3, 4, 5, 6, 7 आणि 8.
8, करेक्ट. बघा आता मी दाखवते, त्यांनी दाखवलेले आहेत तरी पण बघा इथे छोटे छोटे आपण अगोदर मोजूयात. 1 2 3 4, 4 झाले तिथे. पुढे बघा, हा एक 5 6 7 आणि हा वरचा आहे 8. 8 त्रिकोण बनवून winner of the game is, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. Very good and well done and congratulation once again. Winner of the game is Pankaj. Very good बेटा. पंकज खरंच खूप ब्रिलियंट आहे. तो किती पण डिफिकल्ट दिला आपण पझल तरी पण तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. प्रयत्न तर सगळेच करतात, पण यशस्वी कोण होतंय? पंकज. कारण की का यशस्वी होतंय माहिती का? तो ज्या दुसऱ्यांनी केलेल्या चुका रिपीट करत नाहीत. कळलं का तुम्हाला? तो दुसऱ्यांच्या चुकांमधून शिकतो आणि गेम जिंकतो. रिअल लाईफमध्ये सुद्धा आपण काय केलं पाहिजे, दुसऱ्यांनी ज्या चुका केल्या त्या आपण पुन्हा कधीच करायच्या नाही. ज्या चुका झाल्या त्याच्यातून शिकायचं, अनुभव घ्यायचा आणि मग यशस्वीपणे आपल्या काय ध्येयापर्यंत पोहोचायचं. Very good Pankaj, once again congratulations बेटा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.